नमस्कार, Kajal's Recipesमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. थंडीमध्ये हिरवा मटार खूप छान मिळतो आणि मटार आता स्वस्तसुद्धा झालेला आहे आणि मटार स्वस्त मिळाला की आपण मटारच्या वेगवेगळ्या रेसिपीज बनवतो. म्हणूनच आज आपण मस्त असे मटारचे कटलेट कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे बनवण्यासाठी आपल्याला मटार वाफवून घेण्याची सुद्धा गरज नाही. कटलेटसाठी मटार कशा प्रकारे वापरणार आहोत हे तुम्हाला पुढे समजेलच. यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. रेसिपी थोडी जरी आवडली तर रेसिपीसाठी एक लाईक नक्की करा आणि आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता या छानशा रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक चमचा तेल घातलेला आहे. तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालणार आहोत. जिरे थोडेसे तडतडले की याच्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. त्यासोबत सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटा तुकडा आल्याचा घेतलेला आहे आणि त्यासोबत एक मोठी वाटी भरून मटार घेतलेला आहे. आणि हा मटार आता आपल्याला छान असा तेलावरती परतवून घ्यायचा आहे. मटारचा एक हलका उग्र वास असतो ना तो निघून जाईपर्यंत आणि वरून असे मटारवरती छान असे पांढरा डाग पडेपर्यंत आपल्याला हा मटार सात ते आठ मिनिटं छान असा तेलावरती परतवून घ्यायचा आहे. मटार जर आपण वाफवून घेतला ना तर आपलं कटलेटचं जे मिश्रण आहे ना ते पातळ होण्याची शक्यता असते आणि आपल्याला कटलेटला व्यवस्थित शेपसुद्धा देता येत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने मटार तेलावरती व्यवस्थित परतवून घेतला ना तर मिश्रण आपलं व्यवस्थित होतं आणि कटलेटला व्यवस्थित शेपसुद्धा देता येतो. इथे तुम्ही बघू शकता की मटारवर छोटे छोटे असे पांढरे डाग दिसत आहेत. इथपर्यंत आपल्याला हा मटार असा तेलावरती परतवून घ्यायचा आहे. पांढरे डाग पडेपर्यंत आपल्याला हा मटार छान असा तेलावरती परतवून घ्यायचा आहे. एक सात ते आठ मिनिटं लागतात आपल्याला. इथे आता आपला मटार छान असा तेलावरती परतला गेलेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हे थंड करायला ठेवून द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे मी हे थंड करून मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. मिक्सरला फिरवत असताना ते एकदम बारीक करायचं नाही, थोडंसं असं जाडसर ठेवायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण हवं आहे. थोडेसे जाडसर मटारचे कण राहिले पाहिजेत, एकदम बारीक असं करायचं नाही. त्यासोबत याच्यामध्ये आपल्याला उकडलेला बटाटा घालायचा आहे. इथे मी दोन मीडियम साईजचे बटाटे उकडवून ते असे खिसून घेतलेले आहेत. त्यासोबत अर्धी वाटी भिजवून घेतलेले पोहे, एक छोटा चमचा धने पावडर घेतलेली आहे, एक छोटा चमचा चाट मसाला. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर वापरली तरीही चालेल. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी मिरची वापरलेली आहे त्यामुळे इथे मी लाल तिखट वापरत नाही. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ते लाल तिखटसुद्धा ॲड करू शकता. एक मोठा चमचा तीळ घालायचा आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याचा व्यवस्थित असा गोळा बनवून घ्यायचा आहे.
जर मिश्रण तुम्हाला जास्त पातळ वाटत असेल ना तर तुम्ही पोहे वाढवू शकता किंवा तांदळाचं पीठसुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकता थोडंसं. इथे मी आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. इथे मी व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. छान असा याचा गोळा तयार झालेला आहे. जेवढे आपण पोहे वापरले होते तेवढ्यातच आपलं हे मिश्रण छान असं एकजीव झालेलं आहे. वरून एक्स्ट्रा पोहे किंवा पीठ घालण्याची गरज लागलेली नाही. याच्यात आपण लगेचच कटलेट बनवून घेऊयात. इथे मी गोलाकारामध्ये चपटे असे हे कटलेट्स बनवून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यांना कोणताही शेप देऊ शकता. इथे आपल्याला हे कटलेट जास्त असे जाड नाही ठेवायचे, थोडेसे असे पातळच ठेवायचे आहेत, कारण की आपण हे शॅलो फ्राय करणार आहोत ना यासाठी. इथे अशा पद्धतीने मी यांना असा शेप देऊन घेत आहे. इथे आपला हा पहिला तयार झालेला आहे. उरलेले सुद्धा आपल्याला याच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. कटलेट बनवताना ते जाडीला थोडेसे कमीच ठेवायचे आहेत, कारण की आपण हे शॅलो फ्राय करणार आहोत ना यासाठी, म्हणजे ते व्यवस्थित आतपर्यंत फ्राय होतील यासाठी आपण थोडेसे असे जाडीला कमी ठेवायचे आहेत. जास्त जाड ठेवले ना तर ते व्यवस्थित फ्राय होणार नाहीत यासाठी. इथे मी सगळे असे हे बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे कटलेट शॅलो फ्राय करून घेऊया. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला हे कटलेट ठेवून घ्यायचे आहेत आणि छान असे कमी गॅसवरती आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. हे लगेचच उलटवायला जायचं नाही, नाहीतर हे तुटतील. थोडंसं सेट होऊ द्यायचं आहे. खालची बाजू थोडीशी फ्राय होऊ द्यायची आहे आणि नंतरच आपल्याला हे उलटवून घ्यायचे आहेत. कमी गॅसवरती आपल्याला छान असे हे कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण अशा पद्धतीने कमी तेलामध्ये छान असे हे फ्राय होतात आणि जास्त तेलकटसुद्धा होत नाहीत. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. कमी गॅसवरतीच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता खालच्या साईडून छान असे हे फ्राय झालेले आहेत, उलटवून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूनेही आपल्याला छान असे हे फ्राय करून घ्यायचे आहेत. मोठ्या गॅसवर जर तुम्ही हे कटलेट फ्राय केले ना तर ते वरून लगेचच करपले जाणार, कुरकुरीत होणार नाहीत आणि आतून कच्चेसुद्धा राहणार. त्यामुळे कमी गॅसवरती छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे कटलेट्स फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता दोन्ही साईडून छान असे कटलेट आपले फ्राय झालेले आहेत. इथे आपले हे कटलेट तयार झालेले आहेत, काढून घेऊयात आणि उरलेले सुद्धा आपल्याला याच पद्धतीने फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे मी हे कटलेट फ्राय करून घेतलेले आहेत आणि मस्त असे आपले हिरव्या मटारचे कटलेट तयार झालेले आहेत. एकदम टेस्टी आणि झटपट असे हे तयार होतात.
हे तुम्ही लहान मुलांच्या डब्यासाठी बनवू शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा संध्याकाळच्या चहासोबत खाण्यासाठी सुद्धा बनवू शकता. एकदम मस्त रेसिपी आहे. मटार संपण्याच्या आधी हे एकदा matar cutlet नक्की बनवा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली ना तर रेसिपीसाठी एक लाईक जरूर करा. इथे मी तुम्हाला तोडूनही दाखवत आहे. तुम्ही बघू शकता किती छान हे कटलेट तयार झालेले आहेत. वरून छान असे हे कुरकुरीत होतात, अगदी चवीला अप्रतिम लागतात. एकदा नक्की करून पहा. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओसाठी लाईकसुद्धा करा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.